हाय, तर आवरलं सकाळचं सगळं काम. सकाळची कामाला जायची घाई, कामाला जायची, त्याच्यामुळे सगळं सकाळचं स्वयंपाक बिपाक हे काही तर आवरलं आहे सगळं. आणि महत्त्वाचं म्हणजे डबं इथं भरून ठेवलेले आहेत, शंभूचा, माझा, मायाचा, त्याच्या पप्पाचा दिला भरून. इथं आमची माया भांडी घासायला लागली, एवढी तिला भांडी घासायला लागली. आणि मी आता एवढं धुणं धुवून टाकणार आहे आणि माझं आवरणार आहे आणि पोराला तशी शाळा सोडणार आहे आणि तशीच कामावर जाणार आहे. तर चला घेते मी पटापट आवरून. दोन दिवस काय व्हिडिओ टाकायला जमलंच नाही, म्हणजे माझी तब्येतच बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मी काय दोन दिवस व्हिडिओ टाकले नाही. तर तर चला व्हिडिओ टाकते मी आता, हा पूर्ण करते आणि हा व्हिडिओ टाकेल मी दुपारी किंवा संध्याकाळी जर असा जवळपास पडेल. तर चला बाय. हाय गाईज, तर आले मी कामावरून. आता जाताना येताना व्हिडिओ काय दाखवलंच नाही. इथं कशाचा पिवळा टिपका हिरवा चमकायला लागलाय बरं लाईटीचा बरोबर. तर आताशी कामावरून आले जस्ट, आता स्वयंपाकाचं काहीतरी बघावं लागेल. तोंडात पाय धुवायचेत मला अजून. खिडक्या बंद केल्यामुळं वास येतो भिंतीचा, ह्याचा कलरचा. काय भारी हवा सुटते, मस्त एकदम हवा सुटते. तर सकाळी थोडा ब्लॉग घेतला आणि जाताना येताना काढून म्हणलं होतं बरं का ब्लॉग, पण काय जमलंच नाही. घाईघाईने, एवढ्या घाईघाईने सकाळी मला उशीर होतो ना जायला, त्याच्यामुळं लय घाईघाईने घेतला ब्लॉग थोडा एक सेकंदाचा, एक मिनटाचा, झिरो मिनटाचा. आणि म्हणलं मग आता, आणि येताना पण पोरांची शाळा सुटते, त्याच्यामुळं पटपट यावं लागते, असा विषय होता. तर चला आता स्वयंपाक काय बनवावा. गवार आहे, गवारीची शेंग आहे, आणून ठेवते मी. सकाळी एवढं स्वच्छ आवरलेलं असते ना, घर बीर किचन हे सगळं आवरलेलं असते. किचन वाटे घेतं बघा, दिसतोय का माझा राडा कुठं किचनवर? भांडे घासून ठेवलेले आहेत, आता ती लेकरं लावतात. इथं बघा खाली बिली सगळं स्वच्छ आहे, फक्त आलं की चहा करायचा आणि स्वयंपाकाला लागायचं. तर चला आता मी भाज्या नीट करायला घेते. तर मी आज मेन म्हणजे ह्यांनी रात्री मस्त अशी पालक भाजी आणली होती, पालकाची भाजी ताजी ताजी आणली होती, पण रात्री लई उशिरा आणली. इथं बघा सुकून गेली आता. आता ह्याला मस्त अशी चिरते आणि पालकाचं भजी करते. तर रेसिपी दाखवते जमलंच तर. तर चला आधी चहा करते, तोंड हात पाय धुते, मग चहा करते. तर मेन म्हणजे मी कामाला जाते, ह्याचे व्हिडिओ कुणाला कुणाला छान वाटतात, बघायला आवडतात, मला कमेंट करून नक्कीच सांगा.
कोणाची भांडण लागली ग? भांडण आहेत का काय? सर मी किती घाबरले, म्हणलं भांडणं लागली का काय. एकतर मला भांडणाचा आवाज लय दिवस झाला कानावर नाही, त्याच्यामुळे असं जास्त आरडा ओरडा लागलं का असं जरा घाबरल्यासारखं होतं. तर चला घेते मी आवरून आता. हां, मी काय सांगत होते तर कामावरचे व्हिडिओ कोणाला कोणाला आवडतात आणि कुणाला कोणाला छान वाटतं की मी कामाला चाललेलेचे व्हिडिओ टाकावा असं तसं, कुणाला कोणाला छान वाटतं मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला मी घेते आधी आवरून. तोंडात पाय चहा ठेवला, तोंडात पाय स्वच्छ धुतला, आधी फ्रेश झाले आणि मग चहा ठेवला. आता बघा चहा ठेवला, आता उकळत आल्यावर दूध ओतायचे आणि इथं तसंच मस्त गरमागरम काय आणलं इथं बरं समोसे. तर इथं बघा असे मस्त असे समोसे आणलेले आहेत आता गरमागरम नाश्त्याला संध्याकाळच्या. आणि इथं चहा ठेवलेला आहे. आणि इथं आमचा शंभू लई खुश झालेला आहे समोसा बघून, का नाही का? तुझ्या तुझ्या वाट्याचा उचलतो नीट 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 तसा सांडून हात हातात नेऊन ये सांडते. तर आता इथं मायाचं आहे का माझं आहे काय. तर चहा उकळतोय. तशी काय मला भूक नाही लागली म्हणा. आता ही समोशाचा असा नाश्ता केला का संध्याकाळी भूकच लागत नाही. मग संध्याकाळी नऊला बी दहाला बी असं जरी जेवलं का तर म्हणजे जेवूच वाटत नाही, असं होतंय. थोडा नाश्ता केला का संध्याकाळी जेवायला असं का होतंय काय म्हणते, जेवूच वाटत नाही संध्याकाळचं जेवताना. आणि इथं बघा मस्त असा आमचा शंभू जेवण करतोय. काय खातो रे बाबू? लय भूक लागली ना, दुपारचं जेवतच नाही ते खेळण्याच्या नादात. इथं भाजीला नीट करायला आणून ठेवलंय मी. इथं पिशवी आहे, ते चहा उकळाय आपला. चला मी घेते चहा ओतून बाहेर आता. झाला चहा उकळून झाला, प्यायचा आहे. इथे बघा भाजी जरा लांबच ठेवते. चहा घेते मी आधी मस्त असं चहा प्यायला. तर या सगळे चहा प्यायला. आज काय जरा वेगळं नाश्त्याला संध्याकाळच्या, असं ह्या टायमाला थोडासा नाश्ता केला का भूकच लागत नाही संध्याकाळी, पण करावं असं वाटतं ह्या टायमाला नाश्ता थोडासा का होईना. तर चला बाय, या सगळे नाश्ता करायला. मग घेतात नाश्ता करून.
थांबा.
गवार नीट करते भाजीला, सकाळ डब्याला होईल नाही तर आता होईल. आणि आता भजी भाल पालकाची भजी करणार आहे. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. छोटासा आपला पाच सहा मिनिटाचा. पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि कुणाला कामातले हे असे व्हिडिओ आवडतील मला कमेंट करून सांगा, तसे व्हिडिओ टाकत जाईन मी. तर चला गवार नीट करते आता. गवार होईन सकाळ डब्याला आणि पालकाची भाजी होईन आता, पालक भजी बनवणार आहे. तर चला बाय.